अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यान, जीवाला तुझी आस का लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी, आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल. सगळ्यांचे दोन्ही हात वरती, परमेश्वराच्या नावाने दोन्ही हात वरती करा, जोरदार डान्स. चालला गजर चालला, हिरवा गली गजर कळसाला, पंचप्राण हे धरती, आता पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस डोहिला तुळस धावितो चंद्रभागेसी, समीपरी दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल गणाचा दाता, घे मिठी दया माऊली, तुझ्या पायरी ठेवितो माता. माऊली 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 कृपा तुझे तुला. माऊली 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 कृपा तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ठीक ठीक. वा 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 वा.
झकास दिसायला खास आहेत वंडरफुल, लई झकास दिसायला खास आहेत वंडरफुल. आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल, आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल.
आली बाई चंद्रा, आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा, बघा आली बाई चंद्रा. पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत नाकतोंड मोडीत पदर ओढीत साऱ्यांना छेडीत आली बघा केस मोकळे सोडीत. हा आली बाई चंद्रा, ए आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा. हसरी लाजरी दिसते साजरी खान ती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. हा हसरी लाजरी दिसते साजरी खान ती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. अग लय ती गुणाची, लय ती गुणाची. आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई.
ट्रेनिंग सेंटर मनमाड नाही वाटतं पोलीस भरती. अरे सावधान. फुल पोलीस भरती. पैठणी कोणाला द्यायची आपण अजून ठरवलेलं नाहीये. तुम्ही एक या मावशी छान कराल. माऊली एक तुम्हाला सांगतो, मी तुमचा मुलगा आहे. आयुष्य छोटं आहे, उद्या सकाळी मारायचं हे डोक्यात ठेवा. म्हणजे आयुष्य छोटं आहे, माणसाचा काडीचाही भरोसा नाहीये. आज जगलात तर जगलात, उद्याचं काय माहिती. पण आज भारी करा, आयुष्य जगून घ्या, पुन्हा काय संधी हो. आज आहे एवढंच जे काय असेल ते. रेडी? थांबा, यांना यांना हे नाही, आधी तुम्ही, आधी तुमच्या ह्यांना पुन्हा पाठवणार आहे. हे बाळा तयार राहत. हा म्युझिक.
Yes, yes, yes. मागे या, मागे या. हा, यांना पण करा, यांना पण करा. हा, या, या. या ना. क्या बात है. धन्यवाद. या माऊलीसाठी टाळ्या वाजवा. खूप सुंदर केलं यांनी. यांचं नाव घे बाजूला देऊ यांना. यांना बक्षीस पण आपण देऊयाच. येस, अजून कोण चालणार? रॅम्प वॉक करा फक्त एक एक जणी, पट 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 उठून.
आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा. नटून बसती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वसती, बघून तिला ती दिल में बसती. नटून बसती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वसती, बघून तिला ती दिल में बसती. अग कोण ग बाय? आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा. हलत डुलत लय बाई फुलत आली या जवानी, तळ्यात मळ्यात खेळतीय क्रांती नानाची दिवाणी.
हलत डुलत लय बाय फुलत आली या जवानी, तळ्यात मळ्यात खेळतीया क्रांती नानाची दिवाणी, क्रांती नानाची दिवाणी, क्रांती नानाची दिवाणी. ये आली बाई चंद्रा, आग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, आग आली बाई चंद्रा. हो पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत नाकतोंड मोडीत पदर ओढीत साऱ्यांना छेडीत आली बघा केस मोकळे सोडीत. ये आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, आग आली बाई चंद्रा, आहो आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, बघा आली बाई चंद्रा, आग आली बाई चंद्रा, आहो आली बाई चंद्रा.
नाव तर घ्या ना, कसं वाटतं तुम्हाला माऊली? हा,
एकदम छान वाटलं. भारी कार्यक्रम आहे.
हे आपले आदरणीय सचिन बाबांना काय सांगाल?
बहिणीचा मुलगा आहे तो.
बरोबर, त्यांना काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
त्याला सगळ्या गोष्टीत यश येऊ देव आणि आमचं सगळ्या आईचा आशीर्वाद राहू त्याला.
हा बात आहे, बस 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 बस. आवडला तुम्हाला कार्यक्रम? तुम्ही हसले खूप.
हो.
काय उखाणा घेताय?
नंतर घेते.
बरं, दमले का? पाणी वगैरे मागू? या ना, पाणी द्या रे. बस घ्यायचं. हा या.
मला माझ्या अहिराणी भाषेचा खूप अभिमान आहे, त्याच्यासाठी मी अहिराणीत उखाणा घेते. सासू आत्याबाई, सासू आत्याबाई, सासू पडना मिरी गई, सासू आत्याबाई, सासू पडना मिरी गई, अरविंदासारखा हिरा मैना पदरी दी गई. दिसतं तसं नसतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. अरविंदराव म्हणतात सोनं उदय स्वस्त, मग तुला दागिना करेन मस्त. अरविंदराव म्हणतात सोनं उदय स्वस्त, मग तुला दागिना करेन मस्त.
त्यांना म्हणायचं दसऱ्याच्या दिवशी पोतं भरून आणा. ऐका का, परत चान्स देतो. सगळ्याच उठा आता, सगळ्याच उठा, सगळ्या. विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला. बक्षीस आहे बक्षीस. धन्यवाद. अंतर वाढवा, अंतर बटुक सर. साधला गजर झालो आदिर लागली नजर कळसाला.
पांडुरंगाला तुला कळस डोईला तुळस भाविला चंद्रभागेशी चौकीकडे दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझे. तुझे दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा दाता, हे किती तया माऊली तुझ्या पायरी ठेविलो आता. पंढरीनाथ भगवान की. येस. मी आदरणीय दहितेताई साहेबांना विनंती करतो, स्टेजवर या. तुमच्या हस्ते सगळे.